कोल्हापुरातील एका निवासी शाळेत एक धक्कादायक घटना घडली आहे चक्क मुख्याध्यापकानेच अल्पवयीन मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याचा प्रकार समोर आला प्रवेश परीक्षांची तयारी करून घेणाऱ्या एका निवासी अकॅडमी मध्ये ही घटना घडली आहे आठ डिसेंबर रोजी घडलेला प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी या अकॅडमीच्या मुख्याध्यापकाला अटक केली आहे दोन दिवसापूर्वी करवीर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अकॅडेमी मध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मोलाच्या बाबतीत तेथीलच एका शिक्षकांच्याकडून लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक पंडित सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपीला अटक करण्यात आली कारवाई करण्यात आली यामधील महत्वाची बाब अशी आहे की सदरची बाब अतिशय घृणास्पद आहे पालकांनी सुद्धा या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे अकॅडमीमध्ये असतील स्कूलमध्ये असतील शाळेत जात असतील आपली मुलं असतील मुले असतील त्यांच्याशी पालकांनी हितबूत करणं पण गरजेचं आहे असे प्रकार मुलांच्या घडत आहेत का मुलांना काय सगळ्यात वास देत आहेत का आम्ही आता त्या घटनेनंतर संबंधित परिसरातील सर्व अकॅडमी असतील किंवा त्या अकॅडमीत शिकणाऱ्या मुलं असतील त्यांच्याशी चर्चा केलेली आहे त्यांची माहिती घेतलेली आहे घेत आहोत दरम्यान सध्या घडत असलेल्या या आणि अशा घटनांमुळे पालकांनीही आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय परंतु पालकांनी सुद्धा सतर्क राहू असे काही प्रकार घडत असतील पोलिसांशी संपर्क साधायचा मुलांनाही या बाबतीत सजग करायचंय गुड टच बॅड टच या अनुषंगाने पोलीस प्रशासन आपले परिसंवाद आयोजित करत आहेच परंतु पालकांनीही पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं जेणेकरून अशा चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर त्याच्यावर वेळीच कायदेशीर कारवाई करतात महासत्ता लाईव्ह साठी साईप्रसाद महेंद्रकर कोल्हापूर अशाच ताज्या अपडेट साठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा